रोल रोल
एक सेकंड. ए ईशान, एक बूम दे.
एक मिनिट साहेब, थोडं मागे व्हा ना फक्त एक मिनिट. दोन मिनिट. साहेब, आज स्वातंत्र्य दिन आहे, काय सांगाल तुम्ही? आज ध्वजारोहण केलं.
आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तमाम देशातल्या सर्व जनतेला या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या स्वातंत्र्य दिवशी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कार्यालयामध्ये झेंडावंदन झालेलं आहे. लोकशाहीचा जन्म आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने महात्मा गांधींपासून अनेक राष्ट्रपुरुषांनी, अनेक जनतेच्या अनेक लोकांनी या ठिकाणी हुतात्मा पत्करलं, राष्ट्रासाठी आपला देह अर्पण केलेला आहे. माझी एवढीच अपेक्षा आहे, देश स्वातंत्र्य ज्या उद्देशाने झाला त्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने लोकशाही, संविधान आणि येणाऱ्या सर्व भविष्यकाळातल्या संकटाला समोर जाण्यासाठी कटिबद्ध एकजुटीने उभं राहूया, अशा प्रकारचं आव्हान मी आज पक्षाच्या असलेल्या या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने कार्यकर्त्यांना केलेला आहे.
पंतप्रधानांनी आज भाषण केलं, त्या भाषणादरम्यान त्यांनी अ, देशामध्ये अ, एक अ, कोटी रोजगार निर्मितीचं सुद्धा टार्गेट ठेवलं. आपला देश जगातला सगळ्यात तरुण देश आहे असं त्यांनी सांगितलं. पण खरंच ते अ, गेले आता दहा वर्ष त्यांचं सरकार आहे, ते होताना दिसतंय का? कर कमी करून दिवाळीला मोठं गिफ्ट देऊ असं त्यांनी.
काय
जीएसटी ला हा.
असं आहे की यामध्ये या देशामधल्या सर्वसामान्य जनतेला जेवढा कर भरावा लागतो तेवढा कर आज मितीपर्यंत कधी भरला गेला नव्हता. सरकारची तिजोरी भरण्यासंदर्भामध्ये विरोध नाही, परंतु आज जीएसटी कमी करण्याच्या बाबतीमधला ज्यावेळेला उल्लेख होत असेल याचा अर्थ आहे की जीएसटी जास्त घेतली गेलेली आहे आणि ती जीएसटी एकाच वस्तूवर वारंवार लागत असेल. उद्दिष्ट एक ते दीड लाख कोटीचं होतं, पण ते अडीच लाखाच्या वरती गेलं असेल हे सरकारला माहीत पडल्यानंतर मग आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार म्हणत असेल की आता आम्ही जीएसटी कमी करण्याचा विचार करू. मग इतके वर्ष जीएसटी तुम्ही जास्त घेतली त्याच्याबद्दलचं काय, याचा खुलासा जनतेला व्हायला पाहिजे. आणि आपण सांगतोय की भविष्य काळामध्ये हा देश एक वेगळ्या उमेदीने उभा करण्याचा प्रयत्न करू. आज देश जागतिक व्यापार युद्धावर, आज हा देश जागतिक शत्रुत्व युद्धावर अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये आज वाटचाल करतोय. माझं मत एवढंच आहे की येणाऱ्या काळामध्ये या संघर्षाला आणि संकटाला समोर जात असताना बाहेरच्या युद्धाबरोबर अंतर्गत लोकशाहीच्या युद्धासाठी सुद्धा आपल्याला लढावं लागेल असं मला वाटतंय.
साहेब, ते म्हणले एक कोटी रोजगार देखील उपलब्ध करणार आहे. तुम्हाला वाटतं की एवढा रोजगार उपलब्ध होईल आणि आधी झालाय?
माझ्या माहितीप्रमाणे या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून काम करत असताना रोजगाराचा प्रश्न हा नेहमी स्वातंत्र्यदिनी किंवा एखाद्या कार्यक्रमाच्या वेळेला जाहीर केला जातो. राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, आम्ही तरुणांना रोजगार उपलब्ध करू अशा प्रकारचं नियोजन करताय असं सांगितलं जातं, तसं काही केलं जात नाही. आज शासकीय कार्यालयापासून सगळीकडे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम, अप्रेंटिसशिप सिस्टीम आणि कौशल्य विकास माध्यमातून ट्रेनिंग सिस्टीम चालू आहे. तरुणांना अपेक्षा आहे कायम रोजगाराची आणि सैन्य दलापासून आज सगळीकडे जर अशा पद्धतीने भरती होत असेल तर मला वाटतं की हे फक्त आज केलेलं वक्तृत्व जे आहे ते फक्त आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आहे असं माझं म्हणणं आहे.
सर, आपण बघतोय की आता खाण्या मटण अ, खाण्यावरती आजच्या दिवसात बंदी अ, घालण्याचा निर्णय घेतला होता.
आघाडी म्हणून गेले काही दिवस
जितेंद्र आव्हाडांनी याला विरोध केल्यानंतर आता भाजपाचे माध्यम प्रमुख नवनाथ बन म्हणतायत की ही जितेंद्र आव्हाडांची नौटंकी आहे आणि शरद पवारांनी जेव्हा कत्तलखाने बंद केले होते तेव्हा अ, जितेंद्र आव्हाडांनी शरद पवारांना प्रश्न का उभा विचारला?
आणि असं आहे की पंधरा ऑगस्टच्या संदर्भामध्ये अनेक पक्षाच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, पंधरा ऑगस्ट नव्हे तर काही काळ सोडला तर बाकीच्या वेळेला कोणी काय खावं ते हळूहळू हळूहळू हळू म्हणजे देशाच्या बाकीचे प्रश्न महत्वाचे बाजूला राहिलेले आहेत. म्हणजे आपण आता कबूतर खाण्याबद्दल बोलतोय, कोणी काय खावं याच्यावर बोलतो, देश स्वातंत्र्य याच्यासाठी झाला का मला कधी आश्चर्य वाटतं. अनेक प्रश्न आहेत ज्या प्रश्नाकडे लक्ष देण्याच्या ऐवजी असे काही प्रश्न उपस्थित करायचा आणि जनतेचं दुसरीकडे लक्ष वेधत वेधून घ्यायचं हा प्रयत्न चालू आहे. ज्या आता सरकार म्हणतंय की आम्ही याची मला कल्पना नाही, मला आश्चर्य वाटतंय जर राज्याचे मुख्यमंत्री म्हणत असतील की अशा पद्धतीची यंत्रणा मला कल्पना देत नाही तर खालच्या ज्या महानगरपालिकेने अशा प्रकारचा आदेश केला असेल तर त्यांच्यावर कारवाई पहिली झाली पाहिजे. आणि जर अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा प्रयत्न होत असताना सांगत असेल की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अशा प्रकारचा जी आर निघाला असेल, मी त्या दिवशी सांगितलं आम्ही अनेक निर्णय घेतले होते, ते बदलण्याचा आपण निर्णय घेतला होता. हाच निर्णय सोयीने घेताना बरोबर मग त्या काळात तुम्ही केलं होतं. आता इतके वर्ष तुमच्याकडे पंधरा वर्ष राज्य आहे ना, त्या राज्यामध्ये तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो तुमचा स्वातंत्र्यता आहे. अडचणीत अंगावर आलं की लगेच त्या काँग्रेसच्या काळामध्ये हा निर्णय झाला होता. ही पळवाट मला वाटतं योग्य नाही.
मतदार याद्यांच्या संदर्भातले जे घोळ आहे ते अजून दिवसेंदिवस पुढे येत आहे. चंद्रपूर नंतर आता भुसावळमध्ये सुद्धा मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर घोळ असल्याचं उघडकीस येतं.
बिहारमध्ये बिहारमध्ये.
शंभर टक्के हळूहळू आता ही लोकक्रांती होणार आहे. लोकांच्या मनामध्ये जो काय नाराजगी आहे लोकशाहीची जिवंत ठेवण्यासाठी मतदार यादीचा घोळ, मतदार केंद्राच्या बाबतीमध्ये असलेल्या अडचणी, ईव्हीएम मशीन यावर सुप्रीम कोर्टाने सुद्धा काल सांगितलेलं आहे की ज्या यादीतून नावं रद्द झालेली आहेत ती आपण जाहीर करा, ती त्या ठिकाणी लोकांना माहिती पडली पाहिजे. अशा प्रकारचे ज्यावेळेला कोर्ट सुद्धा निर्देश देत आहे याचा अर्थ दाल में कुछ काला आहे.
शेवटचा एक प्रश्न की अनिल पवार, वसई विरारचे जे आयुक्त आहेत, त्यांच्यावर कारवाई केली जात नाहीये कारण ते दादा भुसे यांचे नातेवाईक आहे असा आरोप थेट वकिलांनीच केला.
माझ्या माहितीप्रमाणे ईडीने त्यांच्यावर कारवाई केलेली आहे, त्यांना अटक सुद्धा केलेली आहे. फक्त ती अटक केल्यानंतर ईडीची कारवाईच्या माध्यमातून ते सत्य जे आहे ते कोर्टामध्ये यावं, जनतेला कळावं. त्यांनी मला असं कळलं की एक गँग तयार केली होती, ती गँग बेकायदेशीर बांधकाम केलेल्या इमारतींना अभय देण्यासाठी एक मोठं रॅकेट होतं. या रॅकेटचा जर आपण त्या ठिकाणी ईडीने कारवाई करताना मिळालं असेल तर ते सुद्धा लोकांपर्यंत आणलं पाहिजे, ते दाबू नये, सत्तेचा उपयोग करून ते दाबू नये अशा प्रकारची अपेक्षा आहे.
तर ईडीच्या वकिला काल त्या अनिल पवारांच्या वकिलांनी युक्तिवाद करताना न्यायालयात सांगितलं की अनिल पवार हे निर्दोष आहे, मात्र भाजपा आणि शिंदे गटामध्ये जे वाद सुरू आहे.
शिवसेनेच्या वादामुळे भाजप अडकवतोय कुठेतरी.
चला, निदान कोर्टामध्ये सुद्धा दोन्ही गटाचा वाद आहे हे वकील सांगत असतील, त्या दोघांच्या वादामध्ये आता कोणाकोणाला शहीद व्हायला लागतं येताना काळामध्ये आम्हाला बघावं लागेल.